दुसऱ्याच्या गुलालात स्वतःचा अंग लाल करणाऱ्या मेहबूब शेख यांनी आदरणीय अजितदादांवरती बोलणे योग्य नाहीये. आदरणीय अजितदादांच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सबंध महाराष्ट्रामध्ये वाढला. दादांच्या नेतृत्वाखाली अनेक नेत्यांनी पक्षामध्ये प्रवेश केला. अनेक नेत्यांनी त्या ठिकाणी अजितदादांनी ताकद दिली. अजितदादांनी दिलेल्या ताकदीवरती अनेक नेत्यांनी त्यांच्या तालुक्याचा असेल, त्यांच्या भागाचा असेल विकास केला, हे त्या ठिकाणी कोणी विसरता कामा नये. दादांच्या माध्यमातून वेळोवेळी महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष वाढला. दादांच्या माध्यमातून माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला त्या ठिकाणी न्याय जर कोणी दिला असेल तर ते आदरणीय अजितदादांनी दिलेला आहे. असंख्य कार्यकर्ते अजितदादांवरती विश्वास ठेवून आज महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं काम करत आहेत. कोणतरी दलबदलू मेहबूब शेख सारखा नेता त्या ठिकाणी उठतो आणि आमच्या अजितदादांवरती बोलतो. अजितदादांचे नेतृत्व हे सबंध महाराष्ट्राला मान्य आहे आणि दादांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये नंबर 1चा पक्ष त्या ठिकाणी राहील असा विश्वास माझ्यासारख्या कार्यकर्त्याला या ठिकाणी वाटतो. स्वतःला आमदारकीची स्वप्न त्या ठिकाणी पडलेली असताना अजितदादांवरती बोलून पक्षामध्ये कुठेतरी आपलं स्थान उंची वाढवण्याचं काम मेहबूब शेख करत आहेत, पण कधी त्यांनी स्वतःचं आत्मपरीक्षण केलं नाहीये. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये सगळ्यात जास्त संघटनेचं नुकसान जर कुणामुळे झालं असेल तर या मेहबूब शेख यांच्यामुळे झालं. जे त्या ठिकाणी तरुण युवक चांगले काम करत होते त्या युवकांना जाणून बुजून डावलण्याचं काम या मेहबूब शेख यांनी केलेलं आहे. खरं तर अजितदादांवरती बोलण्यापेक्षा त्या ठिकाणी त्यांनी स्वतःमध्ये बदल करणं गरजेचं आहे. आमच्या घड्याळाची टिकटिक जोमात आहे, पण तुमच्यामध्ये तुतारी फुकण्याची ताकद नाही हे आपल्या वक्तव्यावरून त्या ठिकाणी दिसत आहे.